नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. मोहरे गावासाठी अभिमानाचा क्षण. इंडियन आर्मीमध्ये पाच तर बी एस एफ आणि सी I S F मध्ये आणखी दोन मौल्यवान जवानांची उल्लेखनीय निवड. मोहरे तालुका पन्हाळा या ग्रामीण भागातून देशसेवेसाठी आणखीन दोन मौल्यवान हिरे घडले असून एकाच वेळी इंडियन आर्मीमध्ये पाच जवान तर केंद्रीय सीमा सुरक्षा दल बी एस एफ आणि केंद्रीय सुरक्षा दल सी I S F या दलामध्ये दोन जवानांची निवड झाली आहे. मोहरे गावातून एकूण सात तरुणांनी देशसेवेची संधी मिळाल्याने ही बाब संपूर्ण गावासाठी अभिमानाची ठरली आहे. यामध्ये रोहित शिवाजी चिरमुरे यांचे केंद्रीय राखीव सुरक्षा दलाची तयारी करताना त्यांनी वारणा करिअर अकॅडमी मान्य श्री अमर साळुंके सर मोहरेकर यांचे मार्गदर्शन घेतले. तसेच लक्ष अकॅडमी वारणानगर येथील मान्य श्री तानाजी शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करून सी I S F पदी यशस्वीरित्या नियुक्ती मिळवली आहे. तसेच श्रीकांत दिलीप नलवडे केंद्रीय सीमा सुरक्षा दल बी एस एफ साठी तयारी करताना त्यांनी कोणतीही अकॅडमी न लावता स्वतः सेल्फ स्टडी, ऑनलाईन अभ्यास व ग्राउंडवर कठोर फिजिकल सराव केला. वैयक्तिक मेहनत, चिकाटी व आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी बी एस एफ मध्ये निवड मिळवली आहे. या दोन जवानांची नियुक्ती झाल्याची बातमी समजताच पुन्हा एकदा मोहरे गावात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. गुलालाची उधळण, फटाक्याची आतिषबाजी करत ग्रामस्थ, शिक्षक, मार्गदर्शक व पालकांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्वांनी जवानांचे मनपूर्वक अभिनंदन करून त्यांच्या पुढील उज्ज्वल व यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या दोन जवानांची खास मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी शंकर कुंभार यांनी. नेमके काय म्हणाले पाहूयात.
श्रीकांत, रोहित, तुमचं दोघांचं सिलेक्शन झाल्याबद्दल मी सर्वांना तुमच्या दोघांच्याबद्दल अभिनंदन करतो.
Thank you.
हां, तर श्रीकांत, तुझं माध्यमिक शिक्षण कुठं झालं होतं?
Thank you. माध्यमिक शिक्षण माझं <clears throat> अं, गावात मोहरे ह्याला मोरे मोहरेला आणि उच्च शिक्षण झालं माझं वारणा वारणा विद्यालय महाविद्यालय.
वारणानगरला.
वारणा.
ठीक आहे. तू पोलीस भरतीला ट्राय केला होता?
नाही, पोलीस भरती ट्राय कारण.
आर्मीसाठीच? आर्मीसाठी. तर किती लाव प्रयत्न केल्यानंतर तुला यश मिळाले?
माझा ह्यो चौथा पाचवा ट्राय.
हो.
हो.
फक्त मला एक विचारायचं होतं, ही भरती झाली, ही नियुक्ती होत असताना तुला कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
हम्म. मी ऑनलाईन एक क्लास केला.
हां हां.
त्या ऑनलाईन क्लासचं नाव अंक रोजगार विथ अंकितच.
हां हां.
त्यावर मी त्यावर फुल टाईम अभ्यास त्याचा केला आणि घरातून.
ठीक आहे, सेल्फ स्टडी.
Self study.
ठीक आहे, ओके, नमस्कार. रोहित, तुझं प्राथमिक शिक्षण?
माझं प्राथमिक शिक्षण मोरे स्कूलला झालं आपल्या इथे गावामध्ये.
हं, हं, हं.
नंतर अकॅडमी कोणती जॉईन केली होती?
अकॅडमी नाही, त्यानंतर मी म्हणजे स्वतःहून लायब्ररीला वगैरे लायब्ररीला होतो, वारणी होती दोन तीन ठिकाणी.
हां हां
सो वारणा गेटला पहिला होतो, स्वराजला होतो, व व्ही के सीला होतो.
हां
पहिला मी पोलीस भरतीचा ट्राय चालू होता माझा दोन वर्षापूर्वीपासून.
पोलीस भरतीचा. हां हां हां
त्यामुळे माझा म्हणजे अभ्यास मी पोलीस भरतीचा करत होतो.
हं.
पोलीस भरतीला ऑफ सीझन असल्यामुळं मग अभ्यास कंटिन्यू राहण्यासाठी मी ह्या बाकीच्या एक्झाम पण देत होतो.
ओके ओके दिली होती काय?
त्यातूनच एक्झाम मी दिली होती.
मला काय म्हणायचं आहे, तर तर तुझी निवड होताना अं, ह्याच्यामध्ये झाली ना,
सीमा सुरक्षा बल,
सीमा सुरक्षा बलामध्ये तुझी निवड झाली आणि तुझी म्हणजे राज्य अं, केंद्रीय राखीव केंद्रीय राख राखीव मग
सी I C केंद्रीय केंद्रीय औद्योगिक औ- औद्योगिक बल. हां, दाखव नाही, केंद्रीय central industrial
Central reserve police force,
police force.
हां, म्हणजे रोहित केंद्रीय राखीव सुरक्षा बलामध्ये नियुक्ती झाली, म्हणजे सी I S एफमध्ये, बरोबर ना?
हां,
आणि श्रीकांत तुझी केंद्रीय सीमा सुरक्षा बल बी एस एफमध्ये निवड झाली, बरोबर आहे ना?
B S F, सीमा सुरक्षा बल.
ठीक आहे, बाकी काय नाही. तुम्हाला परत एकदा आमच्या सी बी एस न्यूजशी मुलाखत दिल्याबद्दल तुमच्या दोघांचं मनापासून धन्यवाद.
Thank you,
thank you.
पुढील भावी वाटचालीस माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you.